नमस्कार.
नमस्कार सर.
कुठून बोलताय?
हां, मी मुंबई ठाण्यावरनं बोलतो.
मुंबई ठाणे, ओके.
हां.
आणि लग्नाचं आहे कोण?
मी लग्न माझ्यासाठी माझ्यासाठीच बघ.
तुम तुमचंच आहे, ओके. बरं.
हां.
आणि काय शिकलात?
माझं दहावी शिक्षण झालेलं आहे.
आणि काय
इलेक्ट्रिशियनचं माझं लायसन आहे.
काय करताय? हां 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 हां.
केलेलं के डब्ल्यू डीचं लायसन. आणि आता ड्रायव्हिंगचं पण करतो.
ड्रायव्हिंग काय करता?
म्हणजे आता रिलायन्समध्ये कामाला आहे. सर आहे त्यांच्याकडे, एच आर हेड आहे त्यांच्याकडे कामाला आहे.
बरं. आ आणि पगार?
मग तिथे पंचवीस हजार पगार आहे मला.
बरं. आता
आणि पार्ट टाईम इलेक्ट्रिशियनची कामं करतो.
हां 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 हां. आणि जात कुठली?
जात वैश्यवाणी.
वैश्यवाणी, बरं.
हां.
वैश्यवाणी, ओके. आणि राहता कुठे आता?
आता राहायला ठाण्याला काल्हेरमध्ये.
ओके. आणि राहण्याची व्यवस्था कशी आहे?
हा, बिल्डिंगमध्ये आहे फर्स्ट फ्लोअरला.
हां हां.
आमचा स्वतःचा रूम आहे तो ठाण्याला शास्त्रीनगरमध्ये आहे.
हां हां हां.
तो चाळीत असल्यामुळे त्यामुळे आईला आता काय वयाच्या मानाने बाथरूम बिथरूमला थोडं हे होतं म्हणून मग आम्ही इकडे चेंज झालो.
बरं बरं बरं. हां.
हां.
ठाण्याला चाळी आहेत अजून?
हो, आहेत ना सर.
होय का? हां हां हां.
हां.
बरं. आणि मग ठीक आहे, चालेल. तुम्हाला कशी पाहिजे मुलगी?
काय घर सर, आपलं घर सांभाळलं बस झालं. आईला सांभाळलं बस तेवढं.
आई आणि तुम्हीच राहताय?
हो, आई आणि मी आहे. बारकी बहीण आहे, तिचं लग्न झालं.
आणि गाव कुठे तुमचं?
माझं गाव रत्नागिरी, देवरुख.
रत्नागिरी देवरुख, हां कळलं. ब हो हो हो.
संगमेश्वरचा. हां.
बरं. आणि ठीक आहे, चालेल. पहिले लग्न झालं होतं?
नाही नाही.
आणि काय लोन वगैरे आहे का?
नाही, लोन बिनचं काय नाही.
लोन लोन वगैरे असं काही नाही. ओके, वेल सेटल आहात.
नाही. हां, स्वतःचं घर आहे, गावाला आपली जागा आहे, जमीन आहे.
होय ना? हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हां.
बरं, आता मुलगी कशी असावी बोललात?
घर सांभाळणारी आपली मनमिळाऊ असली भरपूर झालं. माझ्या आईला सेवा केली म्हणजे आईबरोबर हातभार लावला भरपूर झालं असं.
हो हो हो, बरोबर बरोबर. ठीक आहे ठीक आहे, चालेल. साहेब तुमचा नंबर सांगा.
हां, double nine eight seven
Double nine eight seven
four two seven
four two seven
one four five
one four five.
five. हां.
बरं. मित्रांनो, हा मुलगा ठाण्याचा मुलगा आहे, ठाण्याला राहतो आणि जॉबलासुद्धा आहे. आणि त्या व्यतिरिक्त जे मध्ये वेळ भेटतो त्या त्या वेळात तो इलेक्ट्रिकची कामं पण करतो आहे. पंचवीस हजार त्याचं इन्कम आहे त्या मुलाचं. आणि साहेब एकोणीसशे कितीमधले?
एकोणीसशे शहाऐंशी.
शहाऐंशी. हां, एकोणीसशे शहाऐंशीमधला आहे हा.
हां.
तर व वैश्यवाणी समाजाची कोण मुलगी असेल तर या मुलाला सुचवायची आहे. आणि जर तुमच्याजवळ कोण नसेल तर तुम्ही इतरांना शेअर करू शकता, जेणेकरून कुणाचं तरी लग्न होऊ शकतं तुमच्यामुळे.
हे एक झालं. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी फसवेगिरी चालली आहे आणि त्यामुळे मुली मॅट्रोमनीमध्ये जात नाहीत. बऱ्याच मॅट्रोमनीमध्ये फसवणूक चालली आहे आणि मुलींचे फोटो नको त्या ठिकाणी शेअर केले जातात. उदाहरणार्थ गरीब वधू किंवा अनाथ वधू, आई वडील नाही हिला किंवा बेवारस म्हणून दाखवली जाते. मग कशाला, तर पैसे उकळण्यासाठी. असे भरपूर मॅट्रोमनी आहेत असे की हे फालतू धंदे करतात आणि त्यामुळे मुलींचा विश्वास तुटला आहे. सकाळीच आजच सकाळी एका मुलीचा फोन आला होता, तिने हेच सांगितलं की असं असं झालं, त्याच्यामुळे ती तिचा हा प्रॉब्लेम झाला आणि म्हणून मी मुद्दाम सांगतो आहे आणि बऱ्याच व्हिडिओ मी हे सांगत असतो मध्ये मध्ये. तर मित्रांनो, याला कारण म्हणजे आपणच आहोत. त्या असे असे जे कोण असतात जे फोटो दाखवून पैसे कमवतात, तर त्यांना वेळीच समज द्या. कारण कसं, ह्या गोष्टीमुळे आज मुलींचं प्रमाण दिसत नाही मॅट्रोमनीमध्ये आणि त्याच्यामुळे काय होतं, बरीच लग्न रखडली आहेत, भरपूर लोकांची फसवणूक झाली आहे. तर आणि हे लोक जास्त खूप मोठी रक्कम घेतात आणि ते रकमे रक्कम घेऊन सुद्धा गॅरंटी कोणाची देत नाहीत. म्हणजे उदाहरणार्थ चुकीच्या मुली गळ्यात मारतात आणि काहीतरी चुकीचं क धंदे करतात हे लोक आणि यांना फक्त पैशाची नशा लागली आहे. तर हे लोक फक्त पैसा आणि पैसा हाच विचार करतात. तर मित्रांनो, विचार करा कुठे जायचं आणि काय करायचं. इथे आम्ही हे प्रामाणिकपणे काम करतो आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, प्रत्येकाला शेअर करा, जेणेकरून अशा लोकांना समज पण पडेल. आणि दुसरी गोष्ट, आम्ही फार किरकोळ जरी पैसे घेतले तरीसुद्धा सर्व लोकांची म्हणजे सर्व वधू आणि वरांची लग्न आमच्याकडून जुळावीत. आमच्याकडूनच असं म्हणत नाही की इतर कोणाला जर आवड असेल असं काही करण्याची, तर त्या लोकांनी पण असं सुरू करावं आणि प्रामाणिकपणे काम करावं. कारण प्रामाणिकपणा आता राहिला नाही आहे. आम्ही हे समोरच्या पार्टीच्या आवाजात रेकॉर्डिंग करतो. हे का करतो, कारण आता बायोटासुद्धा डुप्लिकेट निघालेत. बऱ्याच ठिकाणी बघितले तर बायोटा डुप्लिकेट निघतात. बऱ्याच लोकांनी दोन तीन प्रकारचे बायोटा मला पाठवले होते. मग असं पण करतात लोक आणि हे चुकीचं निघतं. त्यापेक्षा त्यांच्या आवाजात सांगितलं की ते ती व्यक्ती शक्यतो जर फ्रॉड असेल तर ती बाचकणार. आता तुम्ही बघताय, मी जेवढे व्हिडिओ टाकतोय ते प्रत्येकाच्या आवाजात टाकतोय. का? कारण समोरच्या पार्टीला पण आपल्याला दिलासा द्यायला पाहिजे की त्या व्यक्तीला कळलं पाहिजे की समोरील पार्टी आहे ती खरीखुरी आहे. आता हा जो मुलगा आहे याचा स्वतःचा फ्लॅटसुद्धा आहे, फ्लॅटमध्ये राहतो भाड्याने आणि त्याचं स्वतःचं चाळीमध्ये घरसुद्धा आहे. आता मित्रा मित्रांनो, चाळीमध्ये तुम्ही म्हणाल तर मुंबईमध्ये, मुंबई ठाणे परिसरात चाळीमध्ये जरी खोली असेल तरीसुद्धा आपणसुद्धा चाळीमध्ये घेऊ शकत नाही अशी कंडिशन आहे. ती चाळीमध्ये जरी खोली असेल तर तीसुद्धा किमती आहे भरपूर की म्हणजे हे या मुलावरती लोनसुद्धा नाही आहे आणि हा मुलगा वेल सेटल आहे, म्हणजे थोडेफार पैसे कमवून आहे. मग अशावेळी एखादी मुलगी सुरक्षित राहू शकते तिथे. नाहीतर इतर मॅट्रोमनी जे काय काय करतात, उगाच बनाव आणतात, चुकीचं सांगतात आणि काय करतात, त्या बिचाऱ्या मुलीचंही नुकसान होतं आणि चुकीच्या दिशेला ती जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच शेअर करायला पाहिजे आणि या मुलाचा जो नंबर आहे डिस्प्लेवरती जो दिसतोय तुम्हाला, त्या नंबरवरती जर कोण वधू आढळल्यास तर त्या नंबरवरती त्यांना कळवायचं आहे, जेणेकरून त्या मुलाचं लग्न होईल आणि तुम्हालासुद्धा आनंद नक्कीच भेटेल. धन्यवाद.